मित्रांनो, एक आलेली कॉमेंट अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यावर मी गेल्या अनेक दिवसांपासून व्हिडिओ बनवणार होतो. जवळपास या आलेल्या कॉमेंटला 8 ते 15 दिवस झाले असतील. मित्रांनो, अगोदर कॉमेंट पहा. कॉमेंट करणार लिहितो, महाराज मी आदिवासी आहे, आपण 101% खरं तुम्ही सांगताय ते खरोखर आहे. मला शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून आज आपण 10% जरी मावळे असले तरी आपण खूप आहोत. जय महाराष्ट्र, जय भारत, जय आदिवासी, जय शिवाजी, जय भीम. मित्रांनो, आदिवासी बांधवाची ही कॉमेंट अत्यंत अत्यंत हृदयस्थ आहे. आपण सर्वजण एक आहोत हे सांगणारी आहे. आदिवासी असो, OBC असो, SC असो, ST असो, आपण सर्वजण एक आहोत. आणि हा विचार किती महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा विचार तथागत गौतम बुद्धांचा विचार आहे. हा विचार माऊली ज्ञानोबारायांचा विचार आहे. माऊली ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये म्हणतात, सर्वा घटी राम देहा देही एक. आणि हाच विचार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज त्यांच्या गाथेमध्ये सांगतात, सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोमटी. म्हणजे आपण सर्वजण एक आहोत. तुका म्हणे एका देहाचे अवयव. आपण सर्व ज्या पद्धतीने एका देहाचे हे वेगवेगळे अवयव आहेत, तुमच्या शरीराचा जो हात आहे त्याला दुःख झाल्यानंतर तुमच्या पायाला, तुमच्या डोळ्याला, तुमच्या कानाला, तुमच्या जिभीला तुम्ही असं वेगळं करू शकणार का? तसं हे सर्व मानव, ह्या सर्व जाती या एकाच देहाच्या अवयव आहेत. आणि हा विचार तथागत गौतम बुद्धांचा आहे, हा विचार वारकरी साधू संतांचा आहे, हा विचार मानवतेचा आहे आणि हा आपला महामानवांचा विचार आहे. हा समतेचा विचार आहे आणि समता विरुद्ध समरसता हा संघर्ष आहे. RSSला समता मान्य नाही, विषमतावादी व्यवस्थेला समता मान्य नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हा लढा समता विरुद्ध समरसता असा आहे. वास्तविक हे लोक समरस सुद्धा व्हायला तयार नव्हते, परंतु एवढा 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 जनरेटा समतेचा वाढल्यामुळे किमान हे लोक समरसता हा शब्द वापरत आहेत. परंतु मित्रांनो, आपण आपल्या विचारावर ठाम राहायचं. या आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे की आपण 10% आहोत, खरं आहे. आपण संख्येने जरी 80-85% असलो तरी प्रत्यक्ष या विचारधारेचं आचरण करणारे संख्येने फक्त 10% आहेत. आणि त्यामुळे जरी आपण 10% असलो तरीसुद्धा आपल्या मागं एवढी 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 मोठी प्रचंड प्रचंड ताकद आहे.
ज्या ताकदीचा पराभव या भारतामध्ये, या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हजारो वर्षे असल्या हजारो RSS एकत्र जरी आल्या, आज RSS एक आहे, लक्षात ठेवा, तिचा संपूर्ण भारतीय व्यवस्थेवर कब्जा आहे. अशा हजारो RSS एकत्र जरी आल्या तरी ते तथागत गौतम बुद्धांचा, शिवरायांचा, महात्मा फुलेंचा, बाबासाहेबांचा हा विचार कदापिही संपवू शकत नाहीत. हा जो विचार आहे आणि खास करून आदिवासी बांधवांचा विचार तर अत्यंत महत्त्वाचा आहे. निसर्गाशी समतोल राखणारा विचार आहे, निसर्गाशी एकरूप राहणारा विचार आहे. आणि मित्रांनो, खरा संपन्न वारसा जो तथागत गौतम बुद्धांनी आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे, इच्छा लक्षात ठेवा. आज माणसाच्या इच्छेपोटी, हव्यासापोटी जो निसर्गाचा जो ऱ्हास होत आहे, हे आधुनिकीकरण एकीकडे जितकं चांगलं आहे तितकंच विनाशाकडे सुद्धा जाणार आहे. आणि अशामध्ये सगळ्या दुःखाचं मूळ हे इच्छा आहे, हे तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे आणि तेच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि अशामध्ये आदिवासी बांधव ज्या पद्धतीचं जीवन जगत असतात निसर्गाला अनुरूप, आणि खरं तर आपण केवळ तुम्ही आणि बाकीचे आपण फक्त तथागत गौतम बुद्धांचं नाव घेतो, तुकाराम महाराजांचं नाव घेतो, परंतु हा विचार हजारो वर्ष आचरणातून जगणारे कोण असतील तर ते आदिवासी बांधव आहेत. आणि त्यामुळे ही कमेंट अत्यंत महत्त्वाची वाटली आणि त्यावर व्हिडिओ बनवावा असं वाटलं आणि याद्वारे एक विचारांची देवाणघेवाण. मित्रांनो, आपला लढा हा जातीअंताचा आहे आणि त्यासाठी ही विचारांची देवाणघेवाण खूप खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. आणि परत एकदा आपल्या बांधवाचे आभार. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.